या क्षणाची सर्वात मोठी बातमी दाखवतोय आम्ही तुम्हाला. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील काही गावामध्ये अवकाळी पावसानं तडाखा दिल्यामुळे आंब्याच्या झाडाचं मोठ्या प्रमाणामध्ये फळांचं नुकसान झालेलं आहे. थेट दृश्य पाहताय आपण. हे दृश्य आहेत उमरगा तालुक्यातील सास्तूर, बलसूर या परिसरातील काही गावांना अवकाळी पावसाचा तडाखा बसला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये फळांच्या झाडांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील ताजे अपडेट पाहिजे असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील एकमेव असं आमचं चॅनल आहे. सर्वात जास्त सबस्क्रायबर आमच्या चॅनलचे आहेत आणि 2 कोटीच्या वर व्ह्युअर्स आमच्या चॅनलचे आहेत. आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, फक्त टुडे समाचारवर तुम्हाला पाहायला मिळेल. थेट दृश्य दाखवतोय आम्ही. हे दृश्य उमरगा तालुक्यातील आहेत. आपण थेट दृश्य पाहताय. अवकाळी पावसानं मोठा तडाखा दिलेला आहे.
हा, लय भारी लागतंय. जोर लागणार.
Oh my God, खूप नुकसान झालेलं आहे आंब्याचं.
बघा, खूप मोठं वारं, वादळ, पाऊस, सर्व आंबे, 60% आंबे पडले आहेत. आई बघा फुटलेले आंबे गोळा करत आहे.
आणा ती गोळा करा लवकर.
तुफान पाऊस पडत आहे. वारं पण भरपूर सुटलेलं आहे. सोसाट्याचा वारा सुटलेला आहे. वा बा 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 बा. पाऊस पाऊस. आता पाऊस ठरलेला आहे.
मार लागेल.